आणि भीमरावांशिवाय या भारत देशाला स्थान नाही, या भारत देशाला स्थान नाही. डोळ्यांमधून कोसळणाऱ्या अश्रूंना आज मुभा आहे, डोळ्यांमधून कोसळणाऱ्या अश्रूंना आज मुभा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मी तुमच्या समोर आज उभा आहे, तुमच्या समोर आज उभा आहे. सर्वप्रथम तर सर्वच मान्यवरांना प्रथमतः माझा जय भीम. या जगाला शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध मृत्यूच्या मैदानात मर्दाच्या मनगटानं ध्येयाच्या धुंदीनं धुंद होऊन स्वराज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज, काळ्या छातीवर अभिमानाची दरी कोरणारे मावळ्यांचे बछडे, विठू माझा लेकूरवाळा संगे गोपाळांचा मेळा असं म्हणणारे हे संतांची संत भूमी. जुलमी जातीवाद्यांच्या विरोधात दंड ठोकून बंड पुकारणारे महान क्रांतिकारक महात्मा ज्योतिराव फुले, महान क्रांतिकारक महात्मा ज्योतिराव फुले, चातुर्य व्यवस्थेचा चेंदा मेंदा करणारे लोककल्याणकारी राजा राजर्षी शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बुद्धी सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता अहिल्याई, माता सावित्री व माता जिजाई या सर्व महापुरुषांना आणि महामातांना मी पल्लवी लोंढे त्रिवार अभिवादन करते. मित्रांनो, ज्या वेळेस या भूमीमध्ये धर्माधर्माचा मुखवटा तयार होऊ लागला होता, पाप पुण्याचं व्यापारीकरण सुरू झालेलं होतं, अशाच असंख्य गोष्टी खाली समाज पूर्णपणे दबलेला होता. चार वर्णावरून 4000 जाती निर्माण झालेल्या होत्या, 4000 जाती निर्माण झालेल्या होत्या. माणसाला खायला अन्न मिळत नव्हतं, प्यायला पाणी मिळत नव्हतं, चालायला सुद्धा रस्ता सुद्धा मिळत नव्हता. एवढी बिकट परिस्थिती निर्माण झाली. म्हणून त्यांना 1 रुपयाचं नाणं सुद्धा एका मोठ्या ताटाप्रमाणे वाटत होतं, एका मोठ्या ताटाप्रमाणे वाटत होतं. अरे, इथल्या सामान्य माणसाची अशी व्यथा आणि कथा सांगताना एक शब्द पुरेसे पडतात. इथल्या सामान्य माणसाची अशी व्यथा, वेदना आणि अश्रू यांची सैल इथल्या नियतीला लागायला लागते आणि म्हणून इथल्या जनतेचा कोंडलेला श्वास मुक्त करण्यासाठी एक महापुरुष जन्म घेतो. इथल्या व्यवस्थेच्या छाताडावरती पाय देऊन हजारो वर्षापासून चालत आलेल्या रूढी परंपरा यांच्यावर मात करून एक महापुरुष जन्म घेतो, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे कोण हो? बाबासाहेब आंबेडकर म्हणजे कोण असं विचारल्यानंतर आचार्य यात्री असं सांगतात की बाबासाहेब म्हणजे बंड, मूर्तिमंत बंड, की ज्यांच्या कणाकणात बंड थैमान घालत होतं, असं एक मूर्तिमंत बंड म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. जातीभेदावरती विषमतेवरील सोडलेलं चक्र म्हणजे बाबासाहेब आंबेडकर आणि फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरच. दुसरं नाव उच्चारायला जे तयार होत नाही एवढं सामर्थ्य फक्त बाबासाहेब या नावातच आहे, या नावातच आहे. असं म्हणतात ना मित्रांनो, बलवानांनी दुर्बलांवरती अन्याय अत्याचार करावा असं हे जंगली जग आहे. आणि ह्या जंगली जगात समतेच्या प्रकाशात आणि ममतेच्या सावलीत कवच कुंडल निर्माण करण्याचं काम ज्या महामानवाने केलं त्या महामानवाचं नाव म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर.
मित्रांनो, अमेरिकेसारख्या प्रगत राष्ट्रात देशात सुद्धा महिला राष्ट्राध्यक्ष बनू शकल्या नाही, परंतु भारत देशात प्रधानमंत्री पदावरती इंदिरा गांधी, राष्ट्रपती पदावरती प्रतिभाताई पाटील आणि लोकसभेच्या सभापती पदावरती सुमित्राताई महाजन बसू शकल्या. ही ताकद कशाची आहे? ही ताकद फक्त आणि फक्त राज्यघटनेची ताकद आहे. म्हणून म्हणावंसं वाटतं, अंधार होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधार होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्ही या देशाला संविधान दिलं, तुम्ही या देशाला संविधान. पहिलं कामगारांना 12 तास काम करावं लागायचं आणि आता फक्त 8च तास काम करावं लागतं. ही देण कोणाची आहे? ही देण सुद्धा फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही देण आहे, त्यांची फक्त ही देण आहे. म्हणून वामनदादा असं म्हणतात, की भीमा जर का तुझ्या मताचे चारच लोक असते, भीमा जर का तुझ्या मताचे चारच लोक असते ना, तर तुझ्या तलवारीचे टोक जरा काहीसे न्यारेच असते, तलवारीचे टोक जरा काहीसे न्यारेच असते. आपण हे तलवारीचं टोक निर्माण करण्याचं काम करूया. अरे बाबासाहेब म्हणजे बुद्धिमत्तेचा हिमालय, अरे बाबासाहेब म्हणजे बुद्धिमत्तेचा हिमालय आणि त्या हिमालयावरती चढणारे आपण गिर्यारोहक आहोत. अरे बाबासाहेब म्हणजे करुणेचा सागर आणि त्या सागरातील मोती वेचणारे आपण एक पाणबुडी आहोत. अरे बाबासाहेब म्हणजे विषमतेचा आकाश आणि त्या आकाशात झेप घेणारी आपण एक गरुड आहोत, आपण एक गरुड आहोत. बाबासाहेबांचा वसा वारसा अशाच पद्धतीने आपण पुढे चालवला पाहिजे. म्हणून म्हणावंसं वाटतं, सागराचं पाणी कधी आटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म काय हजार जन्म जरी झाले ना तरी नाथ भीमरावांचा कधी सुटणार नाही, नाथ भीमरावांचा कधी सुटणार नाही. अरे हात उसुकलेले दगडांच्या वर्षावाला, हे हात उसुकलेले दगडांच्या वर्षावाला, हात लावा थोडा देशाच्या प्रगतीला, थोडा देशाच्या प्रगतीला. बंद करा हा निर्थक मात, त्याने होतो आपलाच घात. बंद करा हा निर्थक मात, त्याने होतो आपलाच घात. हे जीवन ना जावो व्यर्थ, यास काहीसा अर्थ येऊन द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, याचे भान जरासे राहू द्या रे. जाता जाता प्रत्येक तरुण पिढीला मी एकच सांगेल, जाता जाता प्रत्येक तरुण पिढीला मी एकच सांगेल, जर का तुम्हाला बाबासाहेबांच्या अंगठ्यात जर का बोटं घालायचे असतील ना तर ते बोटं कोणाच्या द्वेष करता दाखवले जाणार नाही याची काळजी घ्या. तुम्हाला जर का बाबासाहेबांचं लॉकेट जर का गळ्यात घालायचं असेल ना तर ते लॉकेट घालून कोणत्या आपलं वर्तन चुकीचं असणार नाही याची काळजी घ्या. तुम्हाला जर का बाबासाहेबांचं शर्ट जर अंगात घालायचं असेल ना तर ते शर्ट घालून कोणत्या चुकीच्या ठिकाणी जाणार नाही याची काळजी घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला जर का बाबासाहेबांचं नावच जर का तोंडात घ्यायचं असेल ना तर त्या तोंडात कोणता व्यसनी पदार्थ जाणार नाही याची काळजी घ्या.
जाता जाता एवढंच म्हणावंसं वाटतं, जाता जाता एवढंच म्हणावंसं वाटतं, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, या या भारताच्या मातीला पुन्हा एकदा जिजा, पुन्हा एकदा भीमाईचा भिवा पाहिजे, पुन्हा एकदा भीमाईचा भिवा पाहिजे. आता सगळ्यांनी मोठ्याने घोषणा करायची आहे बरं का. सातेफळ नाव डायरेक्ट खरड्याला गेला पाहिजे, तिकडं सुद्धा म्हटले पाहिजे. सातेफळमध्ये कसलं वादळ आलेलं तर निळं वादळ आलंय. कसलं वादळ आलंय? निळं वादळ आलंय. आता सगळ्यांनी मोठ्याने घोषणा करायची बरं का. बोला. घटनापती, सुवर्ण रत्न, शिल्पकार, बोधिसत्व, मूकनायक, कायदे पंडित, न्यायमूर्ती, क्रांतीसूर्य, बोधिसत्व, मूकनायक, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय हिंद, जय भीम. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्यामुळे मी रमाई मंचाचे खूप मनापासून आभार मानते. जय हिंद, जय भीम, धन्यवाद.